मित्रांनो राम राम. काल सहा डिसेंबर झाली आणि सहा डिसेंबरला आपल्याला माहिती आहे महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन, त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. आणि काल सहा डिसेंबरला आणखीन एक घटना घडलेली होती, त्याला सनातन धर्मीय लोक शौर्यदिन म्हणून साजरा करतात. सहा डिसेंबर एकोणीसशे न ब्याण्णव साली जे काही बाबरी मस्जिदचं घुमट बाबरी मस्जिद उद्ध्वस्त केली, त्याचा पण स्मृतिदिन म्हणून बरेचसे सनातनी धर्मीय लोक शौर्यदिन म्हणून साजरा करतो. आणि जे काही पुरोगामी म्हणा किंवा वेगवेगळे तथाकथित निधर्मीवादी लोक त्याला एक संविधान विरोधी दिन म्हणून साजरा करतात. त्या दिवशी आपल्याला माहिती आहे कारसेवकांनी हजारो लाखो कार कारसेवकांनी आपल्या धैर्याने किंवा आपल्या यांनी बाबरी मस्जिदचं पतन केलेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. सहा डिसेंबर हे प्रत्येक हिंदूंनी जागृत ठेवायला पाहिजे हा दिवस, कारण ह्या दिवशी पाचशे वर्षाची जी काही गुलामी होती किंवा जे काही काँग्रेस सरकारच्या काळात साठ सत्तर वर्ष आपल्याला दाबून ठेवलं होतं हिंदू धर्माला, की बाबरी मस्जिद बाबरी मस्जिदचा किंवा बाबरचा कसा उदो केला जात होता हे आपण बघितलेलं आहे मित्रांनो. सहा डिसेंबरला सहा डिसेंबरला ब्याण्णव साली याचा सगळा एक हे झाला आणि कारसेवकांनी आपले प्राणाची आहुती देऊन बरेचसे लोकांचे प्राण गेले. कोठारी बंधू त्यातलं एक प्रमुख नाव म्हणून गणलं जातं. या सगळ्यांना अभिवादन करण्याचा दिवस. परंतु आपल्याला माहिती आहे सहा डिसेंबर आला की जे काही तथाकथित लिबरल म्हणू आपण, कम्युनिस्ट म्हणू किंवा रामाला विरोध करणारा, सना सनातन धर्माला विरोध करणारे लोक, त्यांचा रडायचा दिवस, रुदन दिन म्हणून ते साजरा करतात. आपण बघितलं असेल कालच्या दिवशी अनेक चॅनल्सवर संविधानाची हत्या झाल्याचा दिवस किंवा एक लोकशाहीला काळा काळीमा पा पुसण्याचा दिवस वगैरे वगैरे त्याची वर्णनं कालच्या दिवसभर आपण ऐकले असेल मित्रांनो. परंतु प्रत्येक हिंदूंनी किंवा प्रत्येक सनातन व्यक्तीने कालच्या दिवसाचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे मित्रांनो. जी काही पाचशे वर्षाची गुलामी मानसिकता होती ती उद्ध्वस्त करण्याचं काम सहा डिसेंबरला झालेलं आपण बघितलं असेल मित्रांनो. आता त्याच्यावर भव्य राम मंदिर उभारलेलं आहे. आणि एक ध्यानात घ्या मित्रांनो की सनातनी हिंदूंनी किंवा जे कोणी कारसेवकांनी अतिताईपणे केलं नाही, त्याला त्याला लढा होता. असंख्य लोकांनी पाच पाचशे वर्षाचा लढा होता. अनेक लोकांनी आपलं बलिदान केलेलं आहे, त्याचं आयुष्य खर्च केलेलं आहे. या सगळ्यांना आठवण्याचा दिवस आहे मित्रांनो सहा डिसेंबर. भले त्याला लोक नावं ठेवतील, काही लोक त्याला हे करतील, आणि आज त्या ठिकाणी सगळ्यांचं तपश्चर्याचं फळ म्हणून आपण बघितलं असेल राम मंदिर भव्य उभारलेलं आहे. भव्यपणे भव्यता त्याची आज आपल्याला दिसून येतो. आत्ता मागं दोन तीन तारखेला त्याची पताका ध्वज त्याचे आहरण केलेलं आपण बघितलं असेल पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. या सगळ्यांचा परिपाक त्या पाचशे वर्षाची लढाई आहे. अनेक लोकांनी त्यासाठी मागच बोललो मी की बलिदान केलेलं आहे, त्यासाठी जीवनाचे जीवन वाहून घेतलेलं आहे. रामाचं मंदिर व्हावं, सनातन धर्माची पतक पताका भारतीय भारतामध्ये फडकावी. विचार करा मित्रांनो, एकच राष्ट्र आहे आपलं, एकच देश आहे हिंदूंचं. त्यात पण जर हिंदूंवर अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल तर त्यांनी जायचं कुठं? आज आपण बघतो सी एच्या माध्यमातून मोदी सरकारवर अनेक लोक टीका करतात की फक्त बा मुस्लिम लोकांनाच अडका टीका, हिंदूंनाच का बा प्रवेश द्यायचा? म्हणजे पाकिस्तान, बांगलादेश, अफगाणिस्तानमधून येणारे जे काही हिंदू लोक शरणार्थी आहे त्यांना नागरिकत्व देण्याचा तो कायदा होता. त्याच्यामध्ये फक्त हिंदूंनाच का घेतलं, मुस्लिमांना का घेतलं नाही? तर आपल्या गृहमंत्र्यांनी त्यावेळेसच सांगितलं की हिंदू जाणार कुठे, भारत सोडून जाणार कुठे, सांगा ना तुम्ही, बरोबर आहे की नाही? म्हणजे जो हिंदूंचा देश आहे, हजारो वर्षाची परंपरा आपल्या देशामध्ये आहे, साधू संतांची परंपरा आहे, अनेक दहा दहा अवतार ह्या पृथ्वीतलावर होऊन गेलेले भारत भूमीमध्ये, म्हणून जाणार कुठे आहे हिंदू लोक भारत सोडून, बरोबर आहे की नाही? आता आपण भारतीय लोक सहिष्णू असतात म्हणून सगळ्यांचा स्वीकार केला जातो. म्हणजे पाचशे सातशे वर्ष काय जे मुघलांनी भारतावर राज्य केलं, आक्रमण केलं, अनेक मंदिरं उद्ध्वस्त केली, याच्यामध्ये फक्त एक शोषिकता होती, एक संघटना संघटनात्मक किंवा एकीकरण नव्हतं हिंदूंचं. प्रत्येक जाती जातीमध्ये, मतभेदामध्ये, उच्च नीच याच्यामध्ये प्रवृत्तीमध्ये समाज पिडलेला होता, त्याच्यावर त्यांची हे झालेली होती. म्हणून सनातन धर्माच्या नावाखाली लोक एकत्र येत नसेल, आपापला धर्म फक्त घरापुरतंच ते करत असत. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर नेहरू, गांधी किंवा त्या काळच्या सरकारने, काँग्रेसच्या सरकारने त्याला खतपाणी घातलेलं आहे की हिंदू जास्तीत जास्त कसा पिचेल आणि एक धर्माचं लालून लागून चालून आपण बघितलं असेल स्वातंत्र्यानंतर त्याच्यापासूनच म्हणजे जे काय पाकिस्तान धर्माच्या नावावर निर्माण झाला, खरं म्हणजे त्याच वेळेस पूर्ण डिवायडेशन व्हायला पाहिजे होतं. म्हणजे जर मुस्लिमांसाठी स्वतः त्यांनी पाकिस्तान मागून घेतला असेल तर भारतामध्ये का त्यांनी राहावं असा एक प्रश्न पडत असतो मित्रांनो. तरीसुद्धा त्या काळची परिस्थिती असेल किंवा काय असेल ते असेल, तर मागचा इतिहास झाला, परंतु आजचा इतिहास सनातन धर्माचा उज्ज्वल आहे, बरोबर आहे की नाही? विचार करा मित्रांनो, चौदा नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर टिळा लावून सुद्धा कोणी मी हिंदू आहे हे दाखवण्याची सुद्धा त्याला लाज वाटत होती किंवा तो घाबरत होता का नको बा आपल्याला ट्रोल करतील, आपल्याला बोलतील किंवा हे करतील, कोणत्या ऑफिसमध्ये जा किंवा सर्व सार्वजनिक ठिकाणी जा, तर आपली आयडेंटिटी लपवत होते लोक हिंदू धर्माची. पण त्याच दुसऱ्या धर्माचे पहा, ते कधी लपवत नाही, आहे की नाही? आपण बघत असन एक वेगळे, आम्ही इतरांपेक्षा वेगळे आहोत हे जो काही एक समाज दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि आपण आपलं जी काही परंपरा आहे तीच लपवण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु सहा डिसेंबर नंतर याला एक ऊर्जा मिळाली आणि त्याचा परिपाक म्हणून आपल्याला मागच्या दोन चार वर्षापूर्वी राम मंदिर मिळालं. ते काही हे घेतलेलं नाही, त्याची कायदेशीर लढाई लढून घेतलेली किंवा अत्याचार करून घेतलेले नाही मित्रांनो. आता ते हे पुरोगामी लोक किंवा रुदाली गँग ते म्हणतात की हिंदूंनी एक बहुसंख्यांनी अल्पसंख्याकांवर अत्याचार केला किंवा हे केलं, तर त्यासाठी त्यांनी हिंदूंनी किंवा सनातनी धर्माने कायदेशीर लढाई लढलेली आहे का नाही. सत्तेचाळीसपासून किंवा जे काही तेव्हापासून चालू होती ती लढाई कायदेशीररित्या लढलेली आहे. एक मित्रांनो ध्यानात घ्या, सहा डिसेंबर ब्याण्णव साली बाबरीचं पतन झालं नसतं आणि त्याच्यानंतर हे झालं नसतं तर आजसुद्धा ही परिस्थिती नसते. आपण सुद्धा आज राम मंदिराची प्रतीक्षाच करत राहिला असतो. ईश्वराचे धन्यवाद आहे की हे सगळं घडून आलं आणि आज राम मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. मी मागच्या वर्षी जाऊन आलो मित्रांनो आणि जीवाचं सार्थक झाल्यासारखं वाटलं राम मंदिराचं दर्शन घेऊन, रामाचं दर्शन घेऊन, रामलल्लाचं दर्शन घेऊन. तेथील ऊर्जा, तेथील वातावरण, भव्य दिव्यता आणि एक सुकून आतमध्ये मिळायला लागला की खरंच आयुष्यात एकदा तरी येऊन रामाचं दर्शन घ्यायला पाहिजे की ज्या हजारो लोकांनी, लाखो लोकांनी आपली प्राणाची आहुती दिली, आपलं जीवन रामाप्रती समर्पित केलं, राम मंदिराप्रती समर्पित केलं, त्यांना आठवण्याचा दिवस म्हणजे सहा डिसेंबर आहे मित्रांनो. खरं ज्यावेळेस आपण अयोध्यामध्ये जाऊ ना मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला कळतं की आपल्या पूर्वजांनी, आपल्या जे कोणी त्या आंदोलनामध्ये भाग घेतला, आपलं जीवनाची आहुती दिली, त्या लोकांना नमस्कार केल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. जसं म्हणतात ना, पंढरपूरला गेल्यानंतर पुंडलिकाला नमस्कार केला तर पांडुरंगाला नमस्कार केल्यासारखा आहे. कारण पांडुरंग हा पुंडलिकाला भेटायला आलेला होता. पुंडलिकाने ज्याप्रमाणे आपल्या आईवडिलांची सेवा केली, आईवडिलांना सर्वोच्च स्थान दिलं, त्या त्याला भेटण्यासाठी म्हणजे सेवेच्या सेवे आईवडिलांच्या सेवेमध्ये इतका तल्लीन झाला होता की स्वतः पांडुरंग, स्वतः ईश्वर त्याला भेटायला आला तरी तो आपली सेवा खंडित न होता करून वीट दिली उभी राहिला आणि तिथं पांडुरंग उभा राहिला. म्हणजे मग त्या पा पुंडलिकाला जर आपण नमस्कार केला नाही ना मित्रांनो, पंढरपूरला जाण्याची म्हणजे काही अर्थ नाही त्याच्यामध्ये. भला लोक आता ते मानता नाही मानता मला माहीत नाही, परंतु जे जो वारकरी संप्रदाय आहे किंवा जो जो पंढरपूरची माहिती त्याला आहे, महायुगे पीठ महायुगपीठे तटे भीमरथ्या हे जे काही स्तोत्र श्रीमद आद्य शंकराचार्यांनी गायलेलं आहे त्याचं जरी वाचलं आपण तर आपल्याला कळतं मित्रांनो पुंडराकी पुंडलिकेची सेवा कशी आहे, कशा प्रकारे.
आणि तिथं जाऊन जर पुंडलिकाचं दर्शन नाही घेतलं तर पंढरपूरला जाण्याचा अर्थ नाही. तसंच आहे अयोध्येला जाऊन जर ज्या अयोध्येच्या मंदिर उभारणीसाठी ज्या लोकांनी लढा दिला, ज्या लोकांनी प्राणाची आहुती दिली, त्या लोकांना जर आपण आठवलं नाही तर उपयोग काय मित्रांनो. त्यांच्यामुळे आज आपल्याला रामाचं दर्शन व्हायला, रामाचं रामललाचं दर्शन घेता आलं. म्हणून हा सहा डिसेंबर आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे मित्रांनो. त्याचा कधीही सनातनी लोकांनी, हिंदू लोकांनी ते विसर विसरता कामा नये. आता खरं म्हणजे मुस्लिम लोकांचंच जाऊ द्या, इस्लाम धर्माचंच जाऊ द्या, परंतु ह्या याला विरोध करणारे हिंदूच लोक आहे ना. आता मुलायम सिंग हिंदूचे तरी त्यांनी कारसेवकांवर गोळीबार केलेला. आता जे काही तथाकथित म्हणजे त्यावेळेस आपण बघितलं असेल की माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की आमचे शिवसेनेचे लोक असेल तर मला त्याचा अभिमान आहे. त्यावेळेस भाजपने स्वीकारलं नाही, परंतु शिवसेनेचे कोणी लोक नव्हते. पण आजच त्यांचे सुपुत्र त्यावेळेस सांगत होते ब्याण्णवच्या नंतर ती दंगल झाली ब्याण्णवची मुंबईमध्ये, त्यावेळेस त्या अभिमानाने सांगितलं का सांगतात की आमच्यामुळे हिंदू लोक वाचले मुंबईमध्ये. परंतु आज ते म्हणू शकता का? म्हणजे मतासाठी किती लाचारी काही लोक पत्करतात हे आपण बघतो मित्रांनो. सत्तेच्या राजकारणात काय काय करतात लोक, काय काय किती खालच्या स्तराला जातात सांगता येत नाही. आणि वरून आरडाओरडा करता का आमचा बाप चोरला, आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं. परंतु आपल्या बापाची लिगसी जी होती, आपल्या वडिलांची जी काही आयडिओलॉजी होती, तीच जर तुम्ही सोडून दिलं तर तुमच्या जीवनात अर्थ काय? म्हणून आजची स्थिती आपण बघत असू ठाकरे साहेबांची कशी स्थिती झालेली. म्हणून सहा डिसेंबर आज त्यांचा अग्रलेख वाचला असेल तुम्ही सामनामधला, त्यांनी म्हटलं नाही की आम्ही शिवसेनेने तो मुकुट पाडला, ते घुमट पाडलं. आज त्यांची हिंमत नाही, कारण असं जर लिहिलं तर येणाऱ्या बी एम सीच्या निवडणुकीमध्ये एका समाजाची मतं त्यांना मिळणार नाही. जे लोक सत्तेसाठी किंवा मतासाठी किती लाचारी करतात हे आपण बघतो मित्रांनो. जाऊ द्या, राजकीय पक्षाचं आपल्याला घेणं नाही, परंतु सनातन धर्म मानणारा, हिंदू धर्म मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने सहा डिसेंबर आपल्या डोक्यात फिट केली पाहिजे की ह्या दिवशी आपल्या रामासाठी किंवा आपल्या सनातन धर्मासाठी एक पुनरुत्थानाचा दिवस होता, हिची ध्यानात ठेवायला पाहिजे मित्रांनो. म्हणून सहा डिसेंबरची ही आठवण आहेच. माननीय आपले संविधान निर्माते महामानव यांचा पण स्मृतिदिन, या सगळ्यांना नमस्कार करण्याचा दिवस आहे. म्हणून कालचा दिवस सगळ्यात महत्त्वाचा मित्र होता मित्रांनो. काल व्हिडिओ करायला जमलं नाही म्हणून आज तुमच्याशी बोलतोय. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.